सरपंच देशमुखांच्या हत्येला 50 दिवस पूर्ण. कृष्णा आंधळेच्या फरार असण्यालाही 50 दिवस. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी आंदोलक करतायत आग्रह. राष्ट्रवादी पक्ष आणि अजित पवारांनी आदेश दिला तर लगेच राजीनामा देऊ. देवगिरीवरील आमदारांच्या बैठकीत धनंजय मुंडे यांची स्पष्ट भूमिका. कोणत्याही प्रकारे वाद निर्माण होईल किंवा पक्षाला अडचण निर्माण होईल अशी कृत्य टाळा. अजित पवारांच्या देवगिरीवरील बैठकीत आमदारांना सूचना. पालिका निवडणुकांच्या तोंडावर जास्तीत जास्त वेळ मतदारसंघात देण्याच्याही सूचना. मंत्री धनंजय मुंडे 2 दिवस दिल्ली दौऱ्यावर. केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री प्रल्हाद जोशी यांच्यासोबत खात्यासंदर्भात चर्चा करणार असल्याची माहिती. मुख्यमंत्री फडणवीस आजपासून 3 दिवस दिल्ली दौऱ्यावर. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी फडणवीस प्रचार करणार. 29, 30, 31 जानेवारीला फडणवीसांचा दिल्लीत मुक्काम. खंडित झालेल्या महाविद्यालय निवडणुका पुन्हा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस आग्रही. नागपुरात अभाविप कार्यक्रमात स्पष्ट आश्वासन. आपलं नेतृत्वही कॉलेजातच बहरल्याची आठवण. भारतीय अंतराळ संशोधनाचा विक्रमी टप्पा. उपग्रह प्रक्षेपणाची इस्रोची 100वी मोहीम यशस्वी. GSLV F-15द्वारे NVS उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. सिद्धिविनायक मंदिरात भाविकांसाठी ड्रेस कोड. भाविकांना संकोच वाटेल असे कपडे टाळण्याची मंदिर ट्रस्टची नियमावली. बीड हत्या प्रकरणात जर कुणाचा संबंध नसेल तर कारवाईचा प्रश्नच नाही. धनंजय मुंडे दोषी असतील तर राजीनामा घेण्याची अजितदादांची भूमिका.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.